रिझल्ट पण आहे त्याचा.
रिझल्ट पण आहे, ते सांगायची गरजच नाही. आज चेहऱ्यावर हसताय त्याच्या आणि एवढा प्लॉट आलाच नसता.
कारण रिझल्ट नसता तर एवढं प्लॉट आलं तर नसतं. बिना रासायनिक रिझल्ट नसता तर आलं तर नसतं.
आता तुम्ही मला सांगा, तुमच्या आसपास रासायनिकचे प्लॉट आहेत, ते टिकले का गेले पावसात?
आहेत की नाही. आता ह्याच्या पावसात जरा ते म्हणजे गडबड झाली, म्हणजे असं वाळत थोडं गेले, राहिलं राहिलं.
गडबड झाली. हा, पण आपले प्लॉट राहिला, हे समजून घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज आपण एका कष्टकरी, प्रयोगशील आणि अतिशय भगवंतावर श्रद्धा असलेला माझा शेतकरी मित्र असे शेतावर आपण आलो आहोत. आज त्याचा नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीचा अनुभव काय आहे हे आपण सर्वजण आज आपण ऐकणार आहोत त्याच्याच तोंडून. Mission Organic ही आपली संस्था नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने शेती कशी करायची याचं मार्गदर्शन, याचं शिक्षण, याचं प्रशिक्षण सर्व शेतकऱ्यांना बांधावर येऊन देते. गावागावामध्ये आपल्या शेतीशाळा चालू आहेत आणि आपले हजारो व्हिडिओ जे व्हायरल झाले ते अखंड महाराष्ट्रातील, कर्नाटकातील तुफान सगळ्या शेतकऱ्यांना आवडलेत आणि असेच कोणाकोणाचे व्हिडिओ बघून शेतकरी प्रेरित होत आहेत, त्यांच्यापासून प्रेरणा घेत आहेत आणि त्यांना सुद्धा वाटतं की आपल्या शेतामध्ये अत्यंत कमी खर्चामध्ये विषमुक्त नैसर्गिक पारंपरिक शेती करावी आणि हे करण्यासाठीचं मार्गदर्शन Mission Organic गेली 10 ते 12 वर्ष देते. आणि असाच एका शेतकऱ्याचे व्हिडिओ ह्या शेतकरी मित्रांना बघितला आणि त्याला सुद्धा मनामध्ये वाटायला लागलं की आपण सुद्धा विषमुक्त शेती करावी. आणि त्यानंतर त्यांना काही शेतकऱ्यांशी चर्चा केली, मिशन ऑर्गॅनिकला फोन केला आणि त्यानं ठरवलं की ह्या वेळेला, ह्या सीझनला पहिल्यांदा रसायनमुक्त शेती करायची. आणि मित्रांनो, जसं तुमच्या मनामध्ये एक भीती आहे, एक चंचलता आहे, त्याचप्रमाणे आज ह्या तरुण शेतकरी मित्राच्या मनामध्ये सुद्धा नैसर्गिक शेती केल्यानंतर मला उत्पन्न येईल का, किंवा माझ्या सर्व कष्टकरी शेतकरी मित्रांच्या मनामध्ये एक भीती घातली गेली आहे की रसायन घातलं नाही तर माझ्या शेतामध्ये उत्पन्न अपेक्षित येईल का, उत्पन्न येईल का मुळामध्ये आणि मला दोन पैसे मिळतील का. ही जी भीती आहे ना, या भीतीवर मात करण्यासाठी आत्मविश्वास आणि भगवंतावर श्रद्धा हवी. मी हे नेहमी वारंवार प्रत्येक भाषणामध्ये सांगितलंय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय. आज हा माझा तरुण शेतकरी मित्र धनुष, याचं नाव
धनुष्य राजेंद्र खन्नीकुडे.
धनुष राजेंद्र खन्नीगुडे, ह्या शेतकरी मित्रानं आत्मविश्वासपूर्वक भगवंतावर श्रद्धा ठेवून आज मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, मार्गदर्शनानं हा प्लॉट आज भाजीपाल्याचा केलाय.
हा,
आज या तोंडून आपण ऐकूया की त्यांना हे जे धाडस केलं, हे धाडस यशस्वी झालं की फसलं, हे त्या तोंडातून ऐकूया आपण. नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही शेतकऱ्यांना हा व्हिडिओ महाराष्ट्रातले लाखो शेतकरी बघणार.
हा.
तुम्ही पहिल्यांदा तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता शेतकऱ्यांना व्यवस्थित सांगा.
नमस्कार.
यापुढे.
मी धनुष्य राजेंद्र खन्नीकुडे, राहणार राजापूर, शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका हा दोन कारणासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. एक म्हणजे कृष्णा काठ, हे बघा माझ्या मागेच आहे संत वाहते कृष्णामाई, आणि कृष्णामाईच्या काठावर दत्तपंथी लोकांना सांगायला नको, मॅक्झिमम दत्तगुरूंची जी स्थानं आहेत ती कृष्णाकाठी आहेत. इथून नरसोबाची वाडी हे 5 किलोमीटर अंतरावर आहे, 10 किलोमीटर अंतरावर आहे.
10 किलोमीटर. हा,
वाडीतून येणारं पाणी, पवित्र पाणी ह्या मार्गेच पुढे कर्नाटकामध्ये जातं. तर ह्याच नदीच्या काठी हा शेतकरी आहे. आणि दुर्दैवानं शिरोळ हा एकेकाळी भाजीपाल्यासाठी अतिप्रसिद्ध तालुका, दुर्दैवानं आता असं झालंय की शिरोळमध्ये अति प्रचंड प्रमाणावर रासायनिक खतं आणि फवारण्या वापरल्यामुळं जमिनी क्षारपड झाल्या आणि शिरोळमध्ये कॅन्सरचा प्रादुर्भाव झाला. बरोबर आहे ना?
झालं की.
प्रचंड प्रादुर्भाव कॅन्सरचा शिरोळमध्ये झाला. महाराष्ट्र शासनानं दुर्दैवानं हे सांगावं लागतं मला की शिरोळला कॅन्सरग्रस्त तालुका म्हणून जाहीर करावं लागले. आज माझे गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या घरपती घरामध्ये आज कॅन्सर पेशंट आहे. मी म्हणून नेहमी वारंवार अक्षरशः हात जोडून सांगतोय, रसायन थांबवा. स्वतःचे आप्तजन, प्रियजन ह्या सगळ्यांच्या तब्येती आपण सांभाळल्या पाहिजेत. मूळतः माझ्या शेतकरी तब्येत सांभाळली पाहिजे, पण दुर्दैवानं चढाओढ आणि भरपूर पैसे मिळवणं, गावातील राजकीय ईर्ष्या याच्या पायी शिरोळ तालुक्यामध्ये प्रचंड दुर्दशा झालेली आहे. आज प्रचंड शिरोळ तालुक्यातली हानी झालेली आहे, नैसर्गिक हानी आणि आरोग्याची हानी झालेली आहे. पण अशा ह्या वातावरणात सुद्धा माझे धनुष सारखे जे शेतकरी आम्हाला भेटतायत हे भारताचं पुढील भविष्यातलं वैभव लोक आहेत. ही कारण ह्या लोकांनी आता ठरवलंय की आपल्याला रसायन मुक्त शेती करायची आहे आणि त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या सहकार्यानं, तंत्रानं, मार्गदर्शनानं आता प्रयोग चालू केलेत. त्यांच्याही मनामध्ये चलबिचल होते आणि हे साहजिक आहे. इतके वर्ष तुम्ही रासायनिक शेती केल्यामुळे तुम्हाला मनामध्ये भीती वाटणं साहजिक आहे मित्रांनो, आणि ते काही चुकीचं नाही. पण ह्या भीतीवर मात करण्यासाठी आत्मविश्वास आणि भगवंतावर श्रद्धा ही अत्यंत गरजेची. आज ह्या मित्राकडे त्या गोष्टी होत्या आणि त्यांना हे चालू केलं. आता त्याला विचारूया की त्यांना ह्या गोष्टी काय काय केल्या, कशा कशा केल्या, त्याला स्वानुभव काय आले, हे संपूर्ण तुम्ही देखील लोक सगळे ऐकून घ्या आणि भविष्यामध्ये तुम्ही देखील धनुष सारखं प्रेरणा घ्या आणि तुमच्या शेतामध्ये विषमुक्त शेती करण्याचा प्रयत्न करा. धनुष, तू मला सांग की हे पहिल्यांदा तुला करत असतं, ह्याच्या आधी तू रासायनिक शेती करत होता, बरोबर ना?
होय सर. हा, सगळं रासायनिकच करत होतो.
करत होतो. त्यावेळी तुला कितपत फायदा वाटत होता, काय होत होतं शेतात?
नाही, फायदा आहे असं रेग्युलर होता सोडा.
रेग्युलर काय जमिनीत काय खराबी वाटत होती, काय होत होतं?
जमीन काय सगळ्यांच्या आता रासायनिक मध्ये सेमच असणार त्यात काय.
सगळं खराब झाल्यात, क्षारपड जमिनी व्हायला लागलेल्या आहेत रासायनिक वापरामुळे, ह्याच्या लक्षात आलेलं आहे.
हा.
तुला असं का वाटलं की आपण नैसर्गिक शेती करावी?
नाही, सुरुवातीला कसं होतं, आम्ही म्हणजे नैसर्गिक वरती काही म्हणजे असं विश्वासच नव्हता.
विश्वास नव्हता.
अचानक रासायनिक बंद करून येईल ह्याची गॅरंटी कशावरून?
येईल खात्री. हे बघा, सगळ्यांना हेच वाटतंय.
मग आम्ही ते शिरडूनचे ते अण्णासो काळे, हा ते असंच म्हणजे शेतकऱ्यांचं ते नंबर घेतलं.
अण्णा काळे, हा बर बर.
त्या शेतकऱ्याला 2-3 वेळा ते युट्यूब वरती बघत असंच कळालं.
तुम्हाला मिशन ऑर्गॅनिकचं कळलं कसं पाहिजे? युट्यूब बघताना कळालं.
त्यानंतर मग ऑफिसला फोन केला.
फोन केला.
मग ते 4-5 शेतकऱ्यांचा नंबर घेतला आधी, कारण कन्फर्म तर करायला पाहिजे, नाहीतर कसं होणार, हा सगळं आम्ही ह्याच्यावरतीच डिपेंड असणार आणि नंतर अडचण नको, म्हणजे कमी उत्पादन झालं हे झालं तर.
ओके, कन्फर्म. बरोबर बरोबर, अगदी बरोबर. सगळ्यांत हो, नंतर अडचण नको. बरोबर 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 आहे.
मग ते काळ्यांना जाऊन भेटले शिरडोनला, मी आणि आमचे दादा. मग भेटले, हा त्यांनी ऊस शेतीला वापरले.
हा, तुम्ही गेला भेटायला, वापरलेलं.
मग त्यांना विचारलं, बाबा हे सोडून आणि वापरलाय का फक्त हेच वापरलाय?
हा,
मग त्यांनी म्हटलं नाही, हा हे सेमच वापरलाय.
त्यांना रिझल्ट आला चांगला, खुश आहे माणूस.
आला आला रिझल्ट आलाय. होय, त्यांनी काहीतरी 38 टन रासायनिक काढत होते.
हा,
मग त्याला काहीतरी त्यांनी 45 टन हे सगळं आपलं Mission Organic वापरून काढले ऊस.
हो, काढलं काढलं म्हणजे उत्पन्न वाढून गेलं, खर्चच कमी, मुळात खर्च कमी आला,
मग दोन वाढून गेला. मग 2-3 वेळा जाऊन भेट पण दिली. हा, खर्च पण कमी झाला. आता हा हेच प्लॉट आम्हाला फक्त माझ्या अंदाजानं एक 3,000 एवढंच खर्च झाला, मग जास्त काही खर्च केला नाही.
एवढाच खर्च आला. हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
6 गुंठ्याचा प्लॉट आहे.
6 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या मित्रांना आमच्या ट्रायलसाठी घेवडा लावलाय. याच्या तोडी सुरू 2-2.5 महिना झाला. आता फुलं कितीला आहे बघा, भुंगे आणि फुलपाखरं फुलतायत सुंदर.
हा,
नेहमी सांगतो, नैसर्गिक मध्ये येतात फुलपाखरं. आपल्याला पॉलिनेशन अतिशय सुंदर, परागीकरण सुंदर होतं, कारण रासायनिक फवारण्या नसल्यामुळं निसर्गामध्ये ज्या गोष्टी आहेत की फलधारणा फुलधारणा होण्यासाठी किडे, भुंगे, मधमाशा, ह्या फुलपाखरं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आता फिरतायत, मी बघायला लागलोय मस्तपैकी, कारण हे नैसर्गिक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये कुठलंही रसायन नाही, त्यामुळे त्या जीवांना कसलीही भीती नाही. कारण रासायनिक वापरामुळे हे सगळं मरून जातं, माहिती आहे ना, त्यामुळे फुलधारणा फळधारणा कमी होते.
होय.
तुम्ही मला सांगा की हे प्रथमपासून तुम्ही हे मिशन ऑर्गॅनिक तंत्रज्ञान चालू केलं, या सगळ्या प्लॉटला नक्की खरं बोलायचं, काय काय केलं नाही तुम्ही?
हा, सुरुवातीपासून हा Mission Organic वापरलं, रासायनिक काही वापरलेलं नाही. नाही नाही, खत आणि फवारणी काय काय वापरलं नाही. नाही,
ह्या शेणखत घातलंय, कळलं?
शेणखत वगैरे काय नाही.
शेणखत सुद्धा ह्या माझ्या मित्रांना घातलेलं नाही. मी वारंवार सांगतोय, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, सध्या मिळणारं शेणखत हे शेणखत नाही, ते वाळलेलं शेण असतं, ज्याचा उपयोग आपल्या पिकांना, आपल्या जमिनीला होत नाही. तुमचे पैसे फुकट जात आहेत, त्यापेक्षा न वापरलेलं बरं. आज ह्या मित्रांना आपल्या शेणखत सुद्धा वापरलं नाही. भूसुधारक आणि अन्नपूर्णा याच्यावर हा सुंदर घेवड्याचा प्लॉट सुरू झालाय. त्याच्या तोड्या 90-100 किलोला सुरू झाले, तो म्हणतो अजून वाढणार, आत्ता सुरू झाला प्लॉट, तिसरा तोड सुरू आहे.
आता तिसरा तोड सुरू आहे.
त्यामुळे हा प्लॉट किती दिवस, किती महिने चालेल?
अजून एक 4-5 महिने तरी चालेल.
4-5 महिने चालेल.
हा,
आता तुम्हाला दर काय लागला घेवड्याला? आज तुम्ही आता घेवडा घेऊन आला
आज हा सकाळी घेवडा 75 रुपये दर लागले किलो.
75 रुपये किलो दर लागलाय, 92 लागला होता.
हा, माग 88 92 लागलं होतं, 82 लागलं होतं, आज 75 लागला.
बर, आज 8 लागलाय. म्हणजे साधारण मला सांगा की तुम्ही 80-90 हा ॲव्हरेज रेट मिळतोय, 80-90 आहे.
हा, अवरेज आता सध्या तरी 80 अवरेज आहे.
हायेस्ट किती जातो आणि कमी किती येतो?
हायेस्ट माझा तरी घेवडा हायेस्ट सुरुवातीला पहिला तोडला टाका तेवढा 93 रुपये लागला.
93 लागला, 75, म्हणजे साधारण 80-90च्या रेटला लागणार.
आता लोएस्ट आता 75 आज लागला. हा, 80च्या आसपास रेंज आहे सध्या तरी रेट आहे.
80च्या ॲव्हरेजला हा दर लागणार आहे.
साधारणपणे एक तोडा आता यांचा सगळा प्लॉट काढला एकत्र तर 100 किलोच्या आसपास निघतोय.
100, हा, 97 ते 100 किलो
100 किलो निघतोय म्हणजे 100 किलोला तुमच्या 80 रुपयांना 8,000 रुपये झाले.
आले आले.
एका तोड्याला 8,000 रुपये यांना मिळतायत अंदाजे, थोडंसं प्लस मायनस होऊ शकतं दराच्यामुळे. आणि आठवड्याला 2 किंवा 3 तोडे,
नाही, आठवड्याला एक तोडा होतं, म्हणजे हा प्रत्येक सरी एक एक दिवस तोडतो.
हा म्हणजे दोन तोडे आठवड्याला होणार, म्हणजे आठवड्याला 2 तोडे, आठवड्याला 16,000 रुपये मिळणार यांना.
हा, होणार.
आपल्या महिन्यामध्ये 4 आठवडे असाच 16 चौक 64, 60,000 रुपयाच्या आसपास महिन्याला मिळू शकतात पैसे.
अजून तरी म्हणजे सध्या सुरुवात आहे थोडं.
हा सुरुवात झाली म्हणजे नाही, ॲव्हरेज सांगायला तुम्हाला, पण हे हो तेवढं मिळणार.
हा हा, अवरेज होईल तेवढा. हा दर असेल तर तेवढं मिळू शकेल
आणि पुढे साधारण तुम्हाला हे 3-4 महिने जाईल प्लॉट, हा अंदाजे 3 ते 4 महिने जाईल अंदाज तुम्हाला सांगतो.
सर. हा, 3 ते 4 महिने तर जाईल.
आता भगवंताची कृपा ह्या माझ्या माणसावर किती आहे मला माहिती नाही, कारण नदीजवळ असल्यामुळे पाणी येण्याची शक्यता असते, तो एकच नैसर्गिक धोका आहे.
शक्यता आहे. हा.
जर हा प्लॉट 3 महिने चालला तर महिन्याला 60,000, सायंत्रिका 18, साधारण 1.75 ते 2 लाख रुपये 6 गुंठ्यामध्ये हा माणूस मिळवणार आहे. किती महिन्यात? 3 ते 4 महिन्यात. शेती परवडते का नाही?
परवडेल, दर तेवढा असायला पाहिजे आणि मापूर तेवढा येऊ नये.
<laughs> येऊ नये बापूर, येऊ नये. कळलं का तुम्हाला?
बाकी आणि 30च्या वरती दर असेल तरी आम्हाला बेसिक चालू शकते.
परवडते. 6 गुंठ्यामध्ये आज 1.5-2 लाख रुपये हा माणूस मिळवतोय 3-4 महिन्याला. मित्रांनो, शेती परवडते. लोकांचं एकरी आहे, हा माणूस 6 गुंठ्यामध्ये करतोय. तुमचं जर नियोजन व्यवस्थित असेल आणि नैसर्गिक शेती करत असाल तर बघा कसे पैसे मिळतात. ऊसामध्ये 6 गुंठ्याला किती पैसे मिळतात?
हे 8-10 टन एवढंच.
<laughs> कळलं का तुम्हाला? 8-10 टन जरी म्हटला तुम्ही तरी 10 टनाचे 30,000 रुपये झाले 12-14 महिन्याला, बरोबर?
18 महिन्याला.
18 महिन्याला. आज हा माणूस माझा 4 महिन्यामध्ये 1.5-2 लाख रुपये मिळवतोय.
आणि खर्च करायला नको आहे.
नाही, खर्चाचा विषय वेगळा, खर्च झाला 3,000 रुपये, बरोबर?
3 वेळा भूसुधारक सोडले आणि 2 लिटर अन्नपूर्णा वापरले.
सोडले, 2 लिटर मारले, बस. 3,000 रुपयाच्या खर्चावर 1.5-2 लाख रुपये हा माझा वाघ मिळवतोय. शेती परवडते मित्रांनो.
म्हणजे अजून आता तोड सुरू आहे, अजून पुढे दरावरती डिपेंड आहे.
आता सुरू झालाय ते पुढे दर होणार, हे मिळणारच की या दराला लागला म्हणजे.
दर कमी असेल तर इन्कम कमी होणार सोडा.
हो नाही, हो दे, पण हाय.
म्हणून 1.5, पण तुम्हाला सांग, मी 2-2.25 लाख म्हणत नाही, 1.5 ते 2 म्हणतोय.
हा, अरे आता तरी 80 रुपये रेट आहे.
प्लस मायनस झालं तरी तेवढ्या लागायला जाणारच ना ते.
किमान आता ऊस केलं तर ऊसापेक्षा तरी आता हा जास्त, म्हणजे आता एवढंच काय 2 तोड्यामध्ये घातलेलं खर्च सगळे निघले आता,
ज्या उसाला चौपट झालं हे सगळं उसा, कळालं? पहिल्या 2 तोड्यातच खर्च निघालाय.
निघालाय सगळा.
आत्ताच 2 तोड्यामध्ये अजून 4 3 महिने प्लॉट चालणार.
अजून हा मापूर आला असेल तर 3 महिने निवांत, 3 ते 4 महिने चालू शकतो.
अजून हा भरपूर भरपूर चालतोय, काही प्रॉब्लेम येणार नाही. असे चेहऱ्यावरच हसते बघा. आज 2 पैसे मिळतात त्या माणसाला, त्याला उत्साह आलाय. आणि मुळात महत्वाचं म्हणजे त्याला कळालंय की रसायन वापरण्याची गरज नाही.
नाही,
तुम्ही लक्षात घ्या, प्रत्येकाला जे वाटतंय की रसायन वापरल्याशिवाय शेती येत नाही, हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. हे बघा कसे घस लागले, हे बघा, हे बघा, कसं काय हे काय कसं लागले बघा, हे किती जोरदार फुलधारणा, फुलधारणा प्लॉटला सुंदर आहे, फळधारणा सुंदर आहे.
त्यात आणि परवा एक 15 दिवस पावसामुळे जरा हे झालं.
हेवी रेनमुळे थोडाफार कमी झालंय, पण त्या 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 मानानं हा अतिशय सुंदर प्लॉट आहे.
हा हा, पण त्याच्या अगोदर एक नंबर होता प्लॉट. हम्म.
आज माझ्या हे शेतकऱ्याला चांगले पैसे मिळत आहेत. अजून काय हवं आपल्याला?
हम्म.
मिशन ऑर्गॅनिकचं ध्येय आहे पहिल्यापासून की माझा जो शेतकरी आहे तो कर्जमुक्त व्हायला पाहिजे आणि त्यांना त्याच्या शेतामध्ये नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं विषमुक्त अन्न तयार केलं पाहिजे, जो आज हा आमचा शेतकरी मित्र करतोय. आज या धाडसाला आपला सलाम आहे. आज भगवंत त्याच्या मागे उभारलाय आणि परमेश्वरानं त्याच्या धाडसाला आज काय होऊ शकतं हे त्याला स्वतःला स्व अनुभव दिलाय. याच्या पुढं तुम्हाला रासायनिक करायची इच्छा आहे का?
नाही नाही, अजिबात हाय. आता रिझल्ट ह्याचा मिळालाय म्हटल्यानंतर हाय असं कंटिन्यू वापरायला काय हरकत नाही.
आता काय प्रॉब्लेम नाही, रिझल्ट मिळालेला आहे, त्यामुळे हा माणूस
मेन कसं आहे, रिझल्ट तरी असायला पाहिजे ना.
पुन्हा रसायनाकडे जाणार नाही, मला खात्री आहे त्या गोष्टीची.
हा,
आणि मुळामध्ये ही भाजी तुम्ही घेवडा तुम्ही घरामध्ये स्वतः खाल्ला का?
खाल्लंय खाल्लंय, टेस्ट एक नंबर आहे.
त्याच्या एक नंबर की रासायनिक आणि ह्याच्यामध्ये फरक?
एक नंबर, एक नंबर. हे हाय हाय, हे गोड अगदी खायला.
नाही, रासायनिक आणि ह्याच्यामध्ये फरक आहे.
हा
म्हणजे रासायनिक काय होतंय, हे जरा म्हणजे आपलं निवार लागते
निवार.
हा जाड होतंय, जाड होतंय,
वरचं, हे जाड होत्या. हा,
हे जरा मऊ लागत,
हे कोवळं राहतंय, कोवळं राहतंय.
आणि ऑर्गॅनिक एकदम कवळं. हा,
कवळं राहतंय.
चवीमध्ये फरक आला का?
चवीमध्ये फरक आहे.
चवीमध्ये पण फरक आहे.
विषमुक्त अन्न आपण प्रत्येकानं खाल्लं पाहिजे, आपला तो हक्क आहे. नैसर्गिक पारंपरिक पद्धतीमध्ये सुंदर सांगतायत. ही जी शेंग जाड होत होते ते अतिशय सॉफ्ट झाली, चव चांगली झाली आहे, लोक आनंदानं खातायत.
मी ते ह्यांच्या घरात पण दिलत हा खायला, एक नंबर आहे.
आपण आपल्या बरोबर समाजाचं आरोग्य जपतोय, हे सत्कर्म आपल्या हातनं होतंय. आणि भगवंताला मी वारंवार सांगतो की अशा लोकांना माझ्या बुद्धी दे, ताकद दे, यांच्या हाताला यश दे. त्या निमित्तानं ही लोक चांगलं अन्न विषमुक्त तयार करू देत आणि आपल्या समाजातील, आपल्या देशातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम माझा कष्टकरी शेतकरी करू देत.
हम्म.
हे पुण्याचं काम आहे, यांच्या हाताला यश मिळावं हे भगवंताच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला हे काम करत असताना रासायनिकच्या तुलनेमध्ये अडचण आली की हे सोपं वाटतंय?
नाही, सोपं आहे एकदम, काय हा फक्त काय भूसुधारक बॅरलमध्ये का हा 8 दिवस, बाकी काय काय नाही आहे, असं रेग्युलर फवारणी घ्यायचा.
सोपं वाटतं. हा, ते करून पाहावे, पण बाकीच्या जास्त काय करायला लागत नाही. रासायनिक तुलनेमध्ये याचं काम अतिशय सोपं आहे. हा शेतकरी मित्राला माझ्या कळालंय आणि तो याच्या पुढं रिझल्ट पण आहे, ते सांगायची गरजच नाही.
आणि मेन म्हणजे रिझल्ट पण आहे त्याचा. हम्म.
आज चेहऱ्यावर हसताय त्याच्याने एवढा प्लॉट आलाच नसता.
कारण रिझल्ट नसता तर एवढं प्लॉट आलंच ना. बिना रासायनिक रिझल्ट नसता तर आलंच नसता.
आता तुम्ही मला सांगा, तुमच्या आसपास रासायनिकचे प्लॉट आहेत, ते टिकले का गेले पावसात?
आहेत की नाही. आता ह्याच्या पावसात जरा ते म्हणजे गडबड झाली, म्हणजे असं वाळ्यात थोडं गेले, राहिलं राहिलं.
गडबड झाली. हा, पण आपले प्लॉट राहिला, हे समजून घ्या. जरी निसर्गाचा कोप असेल, आता गेले काही दिवस वादळी पाऊस येतोय ह्या भागामध्ये, बेफाम पाऊस येतोय.
हम्म.
हा पाऊस काय आपला नेहमीचा नाहीये बरं का, हा
सध्या बाजारात तर माझं घेवडा एवढंच आहे, बाकीच्यांचं कमी झालं.
फक्त असाच एवढा. मी काय म्हणतोय का, ह्या सगळ्या निसर्गाच्या ह्या खेळकरपणामध्ये रासायनिक तंत्रानं केलेल्या घेवड्याचे प्लॉट वाढलेत किंवा प्रॉब्लेम मध्ये आलेले आहेत.
हम्म.
आपलाच तेवढा प्लॉट हा चांगला लागलेला आहे आणि तोडी सुरू आहेत. आत्ताच धनुष सांगितलं, कुरुंदवाडच्या म्हणजे इथल्या मार्केटमध्ये, नरसोबावाड्याच्या मार्केटमध्ये आज जो घेवडा जातो आहे तो ह्याच माणसं जातो, बाकीच्यांचे फार कमी यायला लागलेत.
मार्केटला.
याचा अर्थ निसर्गाच्या रूपासमोर सुद्धा नैसर्गिक केलेलं काम हे टिकतं, अनैसर्गिक काम हे टिकत नाही. हे यातून, ह्या उदाहरणातून आपल्याला सगळ्यांना कळेल. आणि त्याचा अनुभव आज धनुषनं घेतलाय. आज हा माणूस या गावामध्ये तयार झाला. आता याचं बघून याची मित्रमंडळी, याच्या बरोबर काम करणारे लोक, नातेवाईक, ही लोक सुद्धा यातून प्रेरणा घेतील आणि विषमुक्त शेती करतील. हा माणूस सगळ्यांना सांगेल, जसं यानं स्वतः अनुभव घेतला, त्या काळ्यांचा जाऊन भेटून आला, त्यांचा अनुभव घेऊन त्यानं केलं, तसंच याचा प्लॉट बघून सुद्धा या भागामध्ये अनेक शेतकरी तयार होतील आणि हाच माणूस ते तयार करेल. इकडून कुणाचे फोन आले की आम्ही ह्याला सांगणार, तू सांग आता लोकांना तुझा अनुभव काय आहे ते. असंच मिशन ऑर्गॅनिकचं काम दिव्याला दिवा लावून पुढे जात आहे. आपल्याला कुठल्याही जाहिरातीची गरज नाही, मार्केटिंगची गरज नाही, कारण आपला भगवंत सगळ्यांचा बाप वर बसलाय. चांगलं जर काम करत असू तर त्या चांगल्या कामाला भगवंत नेहमी पाठीशी उभारतो. मिशन ऑर्गॅनिकला, मला आणि ह्या सगळ्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी भगवंत आपला दत्तकृपा आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि ह्याच दत्त महाराजांना माझं आवाहन, माझं विनंती की माझ्या सर्व शेतकऱ्यांची तब्येत चांगली राहू दे, त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, त्यांच्या हाताला यश येऊ दे आणि त्यांच्या हातून सुद्धा देशाचं, समाजाचं चांगलं काम होऊ दे. लोकांचं, समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये विषमुक्त शेती करावी आणि आपल्या समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम करावं. ह्या मी शुभेच्छा धनुषला देतो आणि महाराजांचरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.